साहित्य संमेलन हे अंदमान इथे होत आहे, त्याची घोषणा.
अजून तरी काही आलं नाही. मी परवा सुद्धा सर्वप्रथम मी अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळातर्फे सर्व माध्यमांचं या पत्रकार परिषदेसाठी स्वागत करते आणि आपल्या सहकार्याची अपेक्षा नेहमीप्रमाणेच ठेवते. महामंडळाचे दोन महत्त्वाचे निर्णय, चौथं विश्व मराठी साहित्य संमेलन जे होत आहे त्याची घोषणा मी करते आहे. हे चौथं मराठी विश्व साहित्य संमेलन हे पाच आणि सहा सप्टेंबर शनिवार रविवार रोजी दोन हजार पंधरा या दिवशी अंदमान येथे पोर्ट ब्लेअरला होईल. ही पहिली घोषणा. आणि दुसरी घोषणा करताना महामंडळाला फार आनंद होत आहे की चौथ्या मराठी विश्व साहित्य संमेलनाचे संमेलनाध्यक्ष श्रीयुत शेषराव मोरे यांचं नाव महामंडळाने एकमताने निश्चित केलेले आहे. तर मोरे सरांचं याच्यासाठी महामंडळातर्फे खूप अभिनंदन करते.
महानोर सरांनी नकार दिल्यानंतर तुम्ही काय नेमके निकष लावले?
थोडासा घोटाळा झालेला आहे की जेव्हा टोरांटोला विश्वसंमेलन होणार होतं त्यावेळी महानोरांना विचारणा केलेली होती आणि महानोरांनी त्याच्यासाठी होकारही दिला होता, पण ते विश्वसंमेलन काही कारणांनी झा होऊ शकलं नाही. त्याच्यानंतर जोहान्सबर्गचं संमेलन घाटत होतं तेव्हा महानोरांना परत आम्ही विचारणा केलेली होती आणि तेव्हा महानोरांनी असं पत्र पाठवलेलं होतं की दुष्काळी परिस्थितीमुळे माझी मनस्थिती संमेलनाध्यक्ष म्हणून होण्याची नाही, तेव्हा मी येत नाही. ते जे पत्र आलेलं आहे ते जोहान्सबर्गच्या संदर्भात आलेलं आहे. आत्ता हे जे आपण पोर्ट ब्लेअरचं संमेलन हे आखत आहोत त्याच्यासाठी दोन संमेलनांना जसं आम्ही महानोरांना विचारलेलं होतं तसंच याही संमेलनासाठी तो मोठा कवी आहे, महाराष्ट्रातला नामवंत कवी आहे, त्यांना विचारणं हे आम्हाला खूप गरजेचं वाटलं आणि त्यांच्या मानसन्मानाच्याही दृष्टीने ते आवश्यक वाटलं. त्यामुळे महानोरांना मी स्वतः फोन केलेला होता, पण महानोरांनी त्यांच्या वैयक्तिक अशा काही कारणामुळे या संमेलनासाठी माधवीताई मी आता येऊ शकत नाही, टोरांटोला मी तुम्हाला होकार दिलेला होता, पण इतका दुष्काळ इथे आहे की माझी मनस्थिती नाही असं फोनवरती दूरध्वनीवरती त्यांनी मला सांगितलं आणि नंतरच आम्ही इतर नावांचा विचार करायला सुरुवात केली. पण त्यांना आधी विचारल्यामुळे अर्थातच आम्हाला त्यांना आधी विचारावं अशी आमच्या मनाची धारणा होती.
कोणाकोणाच्या सहकार्याने आपण हे करतो बीट कल्चर?